पुणतांबामध्ये सुरू असलेल्या रेल रोको आंदोलनाला अखेर तीन तासांनंतर यश आले. पुणतांबा स्टेशनमध्ये सात railway थांबण्यास railway प्रशासनानं तत्वतः मान्यता दिली. पुणतांबा रेल्वे स्टेशनवर गाड्यांचा थांबा बंद केल्यामुळे पंचक्रोशीतले नागरिक हे आक्रमक झाले होते. गावकऱ्यांच्या आंदोलनामुळे मध्य railway ची लांब पल्ल्याची वाहतूक ही प्रभावित झाली. तर आंदोलन एक महिना स्थगित करण्यात आलंय आणि मागण्या मान्य झाल्या नाही तर पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला. प्रतिनिधी प्रशांत शर्मा फोन लाईनवरून जोडले गेले, अधिकचा तपशील जाणून घेऊया. प्रशांत शर्माजी, आपण बातमी पाहतोय, खरं तर आता हे आंदोलन महिनाभरासाठी स्थगित करण्यात आलेलं आहे, काय अधिकची अपडेट आहे?
एकंदरीतच आज ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात railwaystaton येथे जमत पुणतांब्याच्या ठिकाणी railway रोको आंदोलन केलेलं आहे. त्यानंतर वरिष्ठांशी अनेकदा चर्चा झाल्या. त्यानंतर एक लेखीपत्र आंदोलकांना देण्यात आलं आहे. त्या लेखीपत्रात सुरुवातीला तीन गाड्यांना तातडीने थांबा देण्याचं आश्वासन दिले गेलेलं आहे आणि इतर ज्या गाड्या आहेत त्या काही गाड्या या दक्षिणेच्या भागाशी संबंधित आहे, काही गाड्या दिल्लीच्या भागाशी संबंधित असल्याने त्या स्तरावर चर्चा होणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेला एक महिना अवधी लागणार आहे. त्यामुळे एकूण टोटल सहा गाड्या ज्या आहेत त्या गाड्यांना आता तत्वतः मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे आता ह्या ग्रामस्थांनी ह्या पुढच्या कारवाईसाठी एक महिन्याची जी आहे ह्या आंदोलनाला स्थगिती दिलेली आहे. खरं बघितलं तर आज मोठ्या प्रमाणात ह्या आंदोलनात महिलांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ एकत्र झाले होते आणि तब्बल तीस तासानंतर ह्या आश्वासनानंतर आता हे आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे.
अगदी खरं आहे प्रशांत, धन्यवाद दिलेल्या आहे सगळ्या सविस्तर माहितीसाठी.